हनुमान महाराज की जय.
ऐसे बोलता कपी केसरी, गंधर्व सरस्वते बारी, एवढी राम सुग्रीवाची थोरी, औषधी रात्री निहोळा.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला गुणातीत एका. जयाचे निनामे तुटे जन्म येता, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. असो कथेचं अनुसंधान असं आहे. असणारा हनुमंत आणि असणारे कोण गंधर्व, हा त्यांचा संवाद त्या ठिकाणी असं चाललेला आहे. कारण गंधर्व विचारू लागले, रात्रीच्या ठिकाणी तू इथं कशासाठी आला, का आला, असं त्या ठिकाणी मात्र बोलता.
सकळ सैन्य सरसवले, मारावया सिद्ध झाले, गदा परिगती कटवाले, वर्षे लागले समकाळी.
हा त्या ठिकाणी हनुमंतावर काय झालेलं आहे, गंधर्वाचं जे सैन्य आहे ते मात्र काय झालेलं आहे, सगळं गदा तोमर घेऊन काय केलेलं आहे, हनुमंताच्या दिशेने मात्र धावू लागलेला आहे.
चौपाशी धावती सैरा, होत गंधर्वाल द्वारा, अकळवया वानरा, करती खरा पुरुषार्थ.
त्या ठिकाणी काय झालेलं आहे, कारण म्हणजे चौकून असणारे जे असणारे ते गंधर्व आहेत, हनुमंताला जिंकण्यासाठी असणारे चौकून धावलेले आहेत आणि आपापलं शस्त्र घेऊन हनुमंतावर मात्र धावलेले आहेत.
गंधर्व मिनले 14 सहस्र, एकला एका कपिंद्रा, क्रोधा चढला दुर्धरा, करो सहार धरिला.
हा कारण म्हणले गंधर्व किती होते, 14,000 म्हणले गंधर्व होते. आणि इकडे कोण हनुमंत असणारा एकटा होता. कारण सगळे सैन्य धावून आल्यावर हनुमंताला फार राग आलेला आहे आणि रागाच्या भरात हनुमंत मात्र त्यांच्यावर चालून गेलेला आहे.
रूपे वाढला दारुण, रोमे थरकती संपूर्ण, भयानक दिसे चिन्ह, कपिंद्र दाना खवळला.
त्या ठिकाणी हनुमंताने भीमरूप धरलेला आहे, आकाशासारखा वाढलेला आहे आणि राग धरून असणाऱ्या का त्या गंधर्वावर हा त्या ठिकाणी मात्र लाल बुंब धरून त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे.
एका मुष्टी गाते मारिले, एक दंत तरी रगडिले, उरले ते पुच्छे बांधिले, मंगा पटिले खडकेसी.
हा, काही म्हणले काय केलेले, शेपटाचा भारा बांधला आणि म्हणले खडकावा आदळले. काही म्हणले असणारे मुष्टीनी, काही लातानी असणारे चक्का चूर असणारा सैन्याचा हनुमंतानी मात्र केलेला आहे.
एकाची वेळे सत्वर मारिले 14 सहस्र, केला रामे विभुंकार, विजय कपिंद्र सवे झाला.
हा, म्हणले काय केले हनुमानजींनी, 14,000 म्हणले असणारे जे बनकर होते ते असणारे कोण गंधर्व, त्यांचा म्हणे चक्का चूर केलेला आहे. आणि वासा हनुमंत उभा राहून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र भगवान की जय असा म्हणले काय केलेला आहे, त्या ठिकाणी मात्र उपकार केलेला आहे.
ज्यांचे मुखी नामस्मरण, विघ्न त्यांचे वंदी चरण, कळी काळ सवे आपण नित्य नमन त्यासी करे.
हा, ज्या टायमाला कारण हनुमंताच्या म्हणजे रात्रंदिवस असणार काय होतं म्हणजे असणाऱ्या मुखात म्हणजे राम नाम असणार काय होतं, त्याच्यामुळे काय रामाच्या नामाच्या पुढे म्हणजे काळ जरी आला, काळ सुद्धा म्हणजे त्याचे असणारे काय करतो, चरण वंदितो. तसा हनुमंत त्या ठिकाणी विजय झालेला आहे आणि विजय होऊन पुढे काय बोलू लागलेला आहे.
ऐसा नामधारक विजयी झाला कपिंद्राय, नामे गर्जोनी सत्वर औषधी भारे पाहते.
हा म्हणजे हनुमंत असणारा नामधारक आहे आणि प्रभू रामचंद्राचा सेवक आहे. कारण तिथं म्हणजे त्या असणाऱ्या गंधर्वाचा म्हणजे असणारा विजय झालेला आहे. आणि काय झालेलं आहे, उभा राहून आता म्हणले काय औषधी मात्र आता शोधण्याच्या मार्गात हनुमंत मात्र चाललेला आहे.
पर्वताचे शिखरा शिखर पाहता औषधी भाराय, सहसा नव्हती गोचर, तेणे कपिंद्रे खवळला.
त्या ठिकाणी काय झालेलं आहे, हनुमंत मात्र आता असणाऱ्या डोंगरावर गेलेला आहे आणि डोंगरावर इकडे तिकडे बघू लागलेला आहे. कारण हनुमंताला काय ओळख नव्हती त्या औषधीची असणारी, आणि त्या औषधी सुद्धा काय होऊ लागलेला आहे, हनुमंताचं दर्शन त्या ठिकाणी होईना आणि पुढे काय करू लागलेला आहे.
सारे मांडिले पर्वते दिसले औषधी ते नेले माझ्या पराक्रमाते, सामर्थ्य यांचे पाहू बा.
हा मात्र हनुमंत बोलू लागलेला आहे. अरे म्हणले, हे राक्षसाला सहकार्य होऊ लागलेले आहे ही औषधी. कारण म्हणले ह्याला माझा पराक्रम माहित नाही, आता मात्र ह्याला दाखवल्या शिरत नाही, असं हनुमंत त्या ठिकाणी मात्र बोलू लागलेला आहे.
म्हणून खवळला मानासी, तव औषधी देखिले पश्चिमेसी हो. धावून गेला तयापाशी, तव पूर्वेसी देखिल्या.
ज्या टायमाला मात्र हनुमंताला काय झालेलं आहे, धावून म्हणले धरायला गेला दिसल्यावर त्या टायमाला लगेच त्या औषधी काय झालेलं आहे, असे म्हणले पश्चिम दिशेच्या ठिकाणी गेले. तिकडे म्हणले हनुमंत धावून गेला तर नंतर लगेच पूर्वेकडे गेलेला आहे. असं औषधीने हनुमंताला मात्र चाळा मांडलेला आहे.
उत्तर दक्षिणा समस्त अवघा पर्वत लखलखीत. वानर विस्मित झाला तेज, काय येथे करावे.
हा मात्र हनुमंत मध्ये जिकडे तिकडे बघू लागला, कारण पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर चारही दिशेच्या ठिकाणी म्हणजे काय झालेलं आहे, चौकड म्हणजे काय दिसू लागलेलं आहे. त्या टायमाला हनुमंत मात्र असणार स्थिर झालेला आहे आणि तिकडे तिकडे बघून पुढे मात्र काय करू लागलेला आहे.
औषधी म्हणून धरूया जाये, तव झालो राखायचा काय? तो सांडोनी आणखी पाये, तव तेथेही होय तैसेची.
हा म्हणले तिकडे जर औषधी दिसल्या आणि हनुमंत जर धराय गेला तर काय त्याला मात्र पाला दिसायचा. तिथल्या सोडून दुसरीकडे गेला तर दुसरीकडे सुद्धा तशीच अवस्था व्हायची अशी हनुमंताला, कारण त्या डोंगराने आणि त्या औषधीने चाळा मात्र हनुमान संग मांडलेला आहे.
ऐसा झाला खेद दक्षिणा, लोहेची औषधेचे दर्शन. चिंता तुराती उद्विग्न, काय आपण बोलता.
हा मात्र काय झालेला आहे, जिकडं तिकडं असणारा म्हणले त्या औषधीने काय केलेलं आहे, म्हणले चाळा मांडलेला आहे आणि हनुमंत क्षीण झालेला आहे. आता मात्र औषधीचं दर्शन होत नाही असं हनुमानजी असणारे त्या ठिकाणी मात्र बोलू लागलेला आहे.
आधी जितुका पुरुषार्थ केला, तितुका अवघा वाया गेला. कपटी राक्षस भेटला, तोही मारिला वायासी.
हा कारण म्हणजे एवढा म्या पुरुषार्थ केला असणारा, कितीतरी म्हणले असणारे महाराजांनी मग सांगितलेलं आहे, आपल्या काय ध्यानात नाही, कितीतरी लक्ष असणारे योजने आलो आणि असणारा विनाकारण म्हणजे ते कपटी राक्षसाचा सुद्धा घात घेतला आणि म्हणले मला औषधीचे दर्शन होत नाही असं हनुमंत त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे.
दुस्तर कर्मे केली, ती अवघीच वाया गेली. औषधनी बुडी दिलली, शक्ती झाली तेही वृथा.
कारण म्हणले म्या जेवढा पुरुषार्थ केला तेवढा वाया गेला आणि औषधीचं दर्शन होत नाही. आता मात्र पुढे काय होईल असं हनुमंत मात्र म्हणू लागलेला आहे.
सुग्रीवा काय मुख दावू, श्रीरामचरण कैसे पाहू, अंगद काय उत्तर देऊ, श्री रघुराव शोभेला.
हा म्हणले आता जाऊन म्हणले अंगदाला काय सांगू, असणारा सुग्रीवाला काय म्हणले तोंड दाखवू माझं, आणि माझ्या स्वामीला असणाऱ्या प्रभूला सुद्धा काय सांगू, असं मला आता औषधीचं दर्शन होत नाही असे हनुमानजी त्या ठिकाणी मात्र बोलू लागलेले आहेत.
मी निज अभिमान केला पायी, औषधी आणि नाव गेले, श्रीराम न पाहे हेही काही, आता सर्व हे घातक.
हा म्हणले मला अहंता झाली, मला अभिमान झाला, कारण मी प्रभू स्पष्ट सांगितलेलं आहे, कारण मी जाऊन आता औषधी आणतो, कारण अहंता झाली, अहंताने नळल्याशिवाय राहत नाही असा हनुमंताला विचार त्या ठिकाणी मात्र सुचलेला आहे.
अहंता कर्म सिद्धी न वचे, अहंता सुख न घडे स्वर्गीचे, अहंता सार न पावे वेदांते, अहंता साचा घातक.
अहंताने म्हणले किती कसं असणारा म्हणले नायलेला आहे.
पुढील वाचक गोवर्धन महाराज चौरे जीवाची वाडीकर, सूचक लक्ष्मण महाराज चौरे जीवाची वाडीकर.
हनुमानजी मात्र वाटू लागलेला आहे.
अहंता न साधे स्वामी कार्य, अहंतेने साधन हात होय, अहंता व्यसन लाहे, निंदे होय अहंता.
अहंताने म्हणले परमार्थ होत नाही आणि परमार्थ काय म्हणले संसार होत नाही. अहंता झाली की म्हणले सगळी बाधा येते, असं हनुमानजी त्या ठिकाणी मात्र बोलू लागलेले आहेत.
करी क्षमा, पडलो संकटी दुर्गमा, सर्वे तमा पाव वेगी.
हो, ज्यावेळेस असताना हनुमंताला संकट पडलं, औषधी हाताला येईना, प्रभू रामचंद्राचं चिंतन मांडलेलं आहे. प्रभू रामचंद्राची आठवण करायला लागलेला आहे. हे प्रभू रामचंद्रा, औषधी मला हाताला येत नाही, काय या ठिकाणी मी करू? या वेळेला असताना माझ्यावर उपकार करा अशी विनंती प्रभू रामचंद्राची करू लागलेला आहे.
निज बालक, हा. ज्ञान मूढ अति उत्शंक.
शाबास.
क्षमा करुणी सकळीक, कृपा आवश्यक करी मज.
हो, हे प्रभू रामचंद्रा, मी असणारा बालक आहे, तू असणारी माझी आई आहे. लेकराकडून काही जरी अन्याय झाला, काही गुन्हा झाला तरी आई माफ करते. तशी तू माझी आई आहे, माझ्याकडून गुन्हा झालेला आहे, अहंकार मला निर्माण झाला आहे, माझा अहंकार असणारा नाहीसा कर, प्रभू रामचंद्राची विनंती करू लागला आहे.
कष्ट चिंता करिता तया कपी
नाथा.
श्रीराम आठवला चिंता, बुद्धिदाता निज भक्ता.
हो, ज्यावेळेस प्रभू रामचंद्राचं चिंतन मांडलेलं आहे, त्यावेळेस असताना हनुमंताला बुद्धी सुचलेली आहे. याचा अहंकार नाहीसा झालेला आहे. प्रभू रामचंद्रांना मनाच्या ठिकाणी चालना दिली आहे. काय चालना दिली, काय सांगितलं अंतरामध्ये बोला.
काया वाचेनेसी शरण रिगे श्रीरामासी, क्षणार्धे सोडवी त्यासी, राम भक्तासी कृपाळू.
हो, माझा प्रभू रामचंद्र कृपाळू आहे, दयाळू आहे. दयेचा सागर माझा प्रभू रामचंद्र आहे. माझा असणारा अहंकार त्यानं नाहीसा केलेला आहे. माझ्या असणारी आई माझ्यावर वळलेली आहे. माझ्या आईने उपकार केला तर हनुमंत विचार करू लागलेला आहे.
बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन, तेणे होऊनी प्रसन्न कपिनंदन प्रबोधिला.
हो, प्रभू रामचंद्रानं असणारी कृपादृष्टी हनुमंतावर केली. त्यावेळेस हनुमंताचा अहंकार नाहीसा झालेला आहे. कृपादृष्टी ज्यावेळेस झाली, त्यावेळेस हनुमंताला असणारी सद्बुद्धी निर्माण झाली आणि सद्बुद्धी निर्माण झाली तर हनुमंत काय विचार करतोय?
आहे धरिला असता संकटी समरला भगवंता.
वा.
काकुलती उडी तत्वता घालून तत्वता उदरली.
हो, त्या प्रभू रामचंद्र किती जनाचा उद्धार केलेला आहे. दगडाची शिळ होती, त्याची बाई निर्माण केली, आईला असणारी तिचा उद्धार केला. आता माझा उद्धार करणारी माझी आई प्रभू रामचंद्र आहे, असा विचार हनुमंत करतोय.
नामधारक नामे पावला रघु टिळक, कपींद्र बुद्धीचा पुरवी चोक, सत्वर देख सरसा.
हनुमंताला असणारी बुद्धी असणारी प्रभू रामचंद्राने दिली. ज्यावेळेस अहंकार नाहीसा झाला, त्यावेळेस असणारी सद्बुद्धी असणारी हनुमंताला निर्माण झाली आणि ताटकन उठून उभा राहिला. हनुमंत विचार करतो, मी अबुद्धी आहे, मला आतापर्यंत काही समजलं नाही, मी कशामध्ये असणारा गुंग झालेला आहे हे मला समजलं नाही.
एवढी कायची चिंता मी भ्रांत केली झालो आता. सकळ पर्वताची तत्वता नेऊ सर्वता
उपडोनी. ज्यावेळेस असताना हनुमंताने विचार केला, या पर्वताने चाळा माझ्याविषयी मांडलेला आहे, औषधी लपवता खेळ मांडलेला पर्वतानं, मी पर्वतच घेऊन जाईल असा हनुमंताने विचार केला. काय करतोय?
वैद्यराज तेथे ओळखीला औषधी ते.
वा. शाबास.
उठविला सुमित्रा ते अर्ध क्षण न
लागता. हनुमंताने विचार केलाय, पर्वताची त्या ठिकाणी घेऊन जाईन, त्या ठिकाणी सुषेण नावाचा वैद्य आहे, तो असं औषधी वैकील आणि लक्ष्मणाला उठवील असा हनुमंत विचार करतोय.
जरी विलंब करू नये येथे.
वा.
उदय येईल भागवत.
हो.
शक्ती व्रत अद्भुत कार्य समस्त
नाशेल. ज्यावेळेस हनुमंताने विचार केला, या ठिकाणी जर मी विचार करीत जर बसलो, सूर्य उगून वर येईल, त्या ठिकाणी असणारा कार्याचा सर्व नाश होईल, लक्ष्मण मृत्यू पावल, सर्व कार्याचा नाश होईल.
धरिले माझे बळ, औषधी लपविल्या सकळ, मज केवळ गोवया.
हो, या पर्वतानं माझ्या बरोबर असणारा चाळा मांडलेला आहे, खेळ मांडलेला आहे, औषधी लपवतो असा हनुमंत त्या ठिकाणी विचार करतोय.
नाही मी मिनला रावणासी गोवा धरिला मासी, उपडून याच्या करंदाचे औषधीची नेईना.
हो, याच्या स्कंधा सगळ्यात असणारा पर्वत गुणातून मी उपटीन आणि त्याच्यावरती असणारी औषधी पर्वता सगळ्यात घेऊन मी प्रभू रामचंद्र करतायत, हनुमंत विचार करतोय.
ऐसा करुणी विचार केला रामनामे
विचार.
कपिनाला सुरासुर चराचर भयभीत.
ज्यावेळेस असताना प्रभू रामचंद्राच्या नामाचा गजर केला आणि गजर ते ज्यावेळेस केला त्यावेळेस असताना चराचर घाबरले, देव असताना घाबरले, दैत्य घाबरले, अशी अवस्था त्यांची झालेली आहे.
उचे गुडविले बुबुळ खाते.
हा.
शिखर कवळिले हाते. अनारोमी ते पर्वताते भूते आकंते कलकलते.
शेवटी असणारी पर्वताच्या बुडख्याला बुडालेले, पर्वत असताना कवळ्यामध्ये धरलेला आहे. त्याच्यावर असणारी भूत खेत पशु पक्षी असणारे किलबिल किलबिल अशा प्रकारचा आवाज करू लागले, अशी अवस्था पर्वताची झाली आहे.
करुनिया राम समरण वेगी उपाडिला गिरी द्रोण. दणाणिले,
हा, हा.
दणाणिले त्रिभुवन शेष फण तडफकला.
ज्यावेळेस असणारा पर्वत उचलला त्यावेळेस असणारा पाताळामध्ये शेषाची फणी असणारी तडकलेली आहे. सर्व असणारा हलकल्लोळ त्या ठिकाणी झालेला, अशी अवस्था हनुमंताने केली आहे.
दणाणिले पाताळ हडबडिले लोकपाळ.
हा.
वनदेवता खळबळ केला कल्लोळ सकळिकी.
हो, ज्यावेळेस असणारा पाताळ हलवला, समुद्राचा पाणी हलवला, तर आकाशातल्या तारे असणारे तुटून पडायला लागले. अशा प्रकारची अवस्था हनुमंताने पर्वत उचलल्याबरोबर झालेली आहे.
वाचक चंद्रकांत चौरे, भगवान नगर.
चला, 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 वाचित राहा, वाचित राहा, वाचित राहा, ते येऊस तर. आहेत का?
प्रभु रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान स्वामी महाराज की जय। शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय। भेने पळ वनचर तेही घालवी कोर कंदर।
हा.
ऐसे वैसे तर सतंगरे चौफेर कळकळती.
हा, ज्यावेळेस असणारा पर्वत हनुमंताला उपटिला, त्यावेळेस असणारे पशु पक्षी असणारे आणि किलबिल किलबिल आवाज करायला लागलेला आहे. त्याच्यावर असणारे जनावर हे असणाऱ्या गिरी कंदरामध्ये लपायला सुरुवात झालेली आहे. अशी अवस्था हनुमंताने पर्वत उचलल्याबरोबर झाली आहे.
अट्टहास्य मदंगर गजाचे, आरडते व्याघ्रांचे, सिंहनाद सिंहाचे, तेणे दचके यमलोक.
ज्यावेळेस असणारा पर्वत हनुमंताने उपटिला, त्यावेळेस असणारे वर हत्ती होते, सिंह होते, वाघ होते, हे सुद्धा मोठ्या मोठ्याने ओरडू लागले. ज्यावेळेस त्यावेळेस असताना यमलोक सुद्धा दचकलेला आहे. काय पण आज पृथ्वीवरती काय आवाज झाला, काय हलकल्लोळ झालेला, भूकंप झाला की काय, अशी अवस्था झाली आहे.
औदुंबरल्या धूम्रवल्ली भूते आकांतली सकळी, त्याही दाते तृणे धरिली शरण आली कपीसी.
त्या पर्वतावर असणाऱ्या भूत होत्या, भूत त्यांनी असणाऱ्या गवताच्या काड्या तोंडामध्ये धरल्या आणि हनुमंताला शेणारे, हनुमंता बाबा, आमचा तरी प्राण वाचव, अशा प्रकारे असणाऱ्या हनुमंताची विनंती करू लागले.
दिशा लंघल्या पक्षी कुळी, सर्परी घाले पाताळतळी, दिग्जा बैसली टाळी, दात खिळी कृतांता.
पशु पक्षी असणाऱ्या आकाशात उडायला लागलेले, सापाची असणारी दातखीळ, यमाची दातखिळी बसली, साप असणारे पाताळामध्ये लपले, अशी अवस्था हनुमंत करू लागलेला आहे.
10 योजने विस्तार, 5 योजने उंची थोर, ऐसे पर्वत सविस्तर, कपींद्रे सत्वर उडाला.
हनुमंतानं असणारा ज्यावेळेस पर्वत उचलला, त्यावेळेस असणारा पर्वताची उंची, लांबी रुंदी किती होती? 40 कोसाचा पर्वत आहे, 5 कोस उंचीचा आहे. एवढा मोठा पर्वत हनुमंताने हातावर घेतला. हनुमंताने हातावर घेतले, उड्डाण मारलं. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
बळे आकळोनी पायी पर्वत पडिला दोही बाही. हा. गगन उसळला लवलाई श्रीराम नाही अनुमात्रे.
ज्यावेळेस असणारा पर्वत हातावर घेतला हनुमंताने, आकाशात उड्डाण केलं, प्रभू रामचंद्राचं नामस्मरण केलं, तर असणारा हनुमंताला केसभर सुद्धा दुःख नाहीये, असं आनंदामध्ये हनुमंत निघालेला आहे.
छत्र झेली बाळका, हा. गज शंशुंड दंडे कमळ रेखा, शाबास. तैसा चालिला कपी नायक गिरी अलौकिक उपडिला.
हनुमंत कसा चाललेला आहे? लहानसा लेकरू चेंडू हातामध्ये घेतोय, चेंडू खेळतोय, हत्ती असताना जशी सोंडेमध्ये माळ धरतोय, त्याचा त्याला काही ओझं होत नाहीये. अशा प्रकारे हनुमंताला पर्वत हातावर घेतला, हनुमंताला ओझं झालं नाही, आकाशामध्ये उड्डाण केलं.
तरी अंधार पडे गडद, वरी प्रकाश अगाध, हेच्या छाया अति दुःसुध, कोंदले नभ उजेडे ते.
शाबास. पर्वत घेऊन चालला, पण अवस्था पर्वताची काय होती? औषधीचा प्रकाश वर पडलेला आहे, खाली असताना गडद असताना अंधार पडलेला आहे. ज्यावेळेस वर औषधीचा प्रकाश पडला, त्यावेळेस सर्व आकाश असताना प्रकाशमय झाला, अशी अवस्था झाली.
तरी अंधार प्रकाश माता, नभीस वेगे उडता जाता, हा. अयोध्येचा प्रदेश पावता, भरते तत्वता देखिला.
ज्यावेळेस हनुमंतानं पर्वत हातावर घेतलेला, वर प्रकाश आहे, खाली अंधार पडलेला आहे. हनुमंत वेगाने निघालेला आहे. त्यावेळेस असं अयोध्या असणारी भरताची, प्रभू रामचंद्राचं गाव असणार व रस्त्यामध्ये होतं आणि जाता जाता भरतानं पाहिलं.
अति विस्मित झाला मनी, निबीड दाटली असता रजनी.
काय जाता आहे गगनी, लक्ष्यता चिन्ही लक्ष
नाही. ज्यावेळेस भरताना पाहिलं, वर दिव्य प्रकाश पडलेला आहे, खाली गडद अंधार आहे. भरताना पाहिलं, त्यावेळेस आपल्याला भरताला ओळखू येईना. काय हे चिन्ह आहे? कोण असेल? दिव्य असेल.
पुढील सूचक आरडे महाराज.
अशी अवस्था त्या ठिकाणी सुरू.
प्रभाकर आरडे, रामपिंपळगाव. पुढील सूचक वाचक नारायण महाराज तांदळे, भगवान नगर. चला आरडे.
रघुरामचंद्र भगवान की जय.